नमस्कार, आज आपण करतोय केशर आणि तिळाची खवापोळी. त्यासाठी आपण तीळ घेतलेले आहेत. तीळ पहिल्यांदा भाजून घ्यायचे आणि याचा वापर आपल्याला आता आपली जी पोळी करणार आहोत त्याच्यामध्ये करायचा आहे. छान खमंग भाजून घ्यायचे. मंद आचेवर असायला हवा आपला गॅस. तयार आहेत आपले तीळ. आता आपण खवा भाजून घेतोय. पहिल्यांदा तूप टाकून घेतलं होतं, तुम्ही तुपाशिवाय देखील भाजू शकता. छान सगळा खवा सुट्टा करून घ्यायचा आहे आणि थोड्याच वेळात तो पातळ होईल असा छान. पाहू शकता, छान असं पातळ झालं आहे. आता छान मंद आचेवर आपल्याला त्याला छान भाजून घ्यायचं आहे, त्याचा रंग बदलेपर्यंत आणि थोडा खमंग असा सुवास येईपर्यंत. कढईला अजिबात चिकटू द्यायचा नाही, सतत ढवळत राहावं लागणार आहे आपल्याला. यातलं हे जे सगळं मॉइश्चर आहे हे सगळं केलं पाहिजे. खवापोळी करताना ही प्रोसेस सर्वात जास्त महत्त्वाची आहे, बाकी एकदम सोपं आहे. इथे खवा करपला नाही गेला पाहिजे आणि तो व्यवस्थित भाजला गेला पाहिजे, हे जास्त महत्त्वाचं. पाहू शकता हळूहळू कढईपासून खवा सुटायला लागला आहे आणि त्याचा गोळा तयार व्हायला लागला आहे. रंग देखील बदलला आहे, लाईट ब्राऊन कलर झालेला आहे. असंच आपल्याला पाहू शकता छान गोळा होईपर्यंत भाजून घेतला आहे मी. आता हा छान थंड होण्यासाठी मी बाजूला ठेवून देणार आहे. एका प्लेटमध्ये वगैरे छान असा पसरून ठेवून द्यायचा, म्हणजे तो पटकन थंड होतो.
आता आपण त्यासाठी लागणारं पीठ मळून घेतो आहे. अर्ध गव्हाचं पीठ आणि अर्ध मैदा, अर्धी दोन्ही एक एक वाटी घेतलेलं आहे मी. त्यामध्ये मीठ टाकले मी, मिक्स करून घ्यायचं. आणि आता मी तेल टाकणार आहे 2 चमचे पोह्यांचे. छान मिक्स करायचं मैदा गहू आणि मैदा आणि गव्हाचं पीठ आणि आपण जे आत्ता हे टाकलं मीठ आणि तेल, हे छान त्या पिठाला लागलं पाहिजे. असं आपण छान मिक्स करून घ्यायचं. आणि आता पाणी टाकून मळून घ्यायचं आहे. मळताना थोडं थोडं पाणी टाकत मळायचं, म्हणजे आपला पाहू शकता छान असा घट्ट आणि फार पण घट्ट नाही, थोडा सैल आणि थोडा घट्ट असा मध्यम असा आपल्याला गोळा तयार करून घ्यायचा आहे. आता आपला जो खवा होता तो थंड झाला आहे, तो आपण छान सुट्टा करून घेतो आहे. आता यामध्ये आपल्याला ज्या काही गोष्टी आहेत आपल्याकडे त्या छान मिक्स करून घ्यायच्यात. साखर 250 ग्रॅम जर आपला खवा असेल तर साखर पण तेवढीच टाकायची, 250 ग्रॅम. त्यानंतर आपण केशर टाकणार आहोत. केशरच्या एक 10-12 काड्या टाकलेल्या आहेत. केशरमुळे एक छान स्वाद येतो खवा पोळीला. थोडी तिळाची पावडर, तीळ भाजून घेतले होते आपण मगाशी, ते मिक्सरमध्ये फिरवून घेतले आपण आणि ती टाकली आहे आपण. अखंड तीळ देखील तुम्ही टाकू शकता, पण असं केल्यामुळे छान खमंग होतं. आणि आता ही दूध पावडर टाकली मी, दूध पावडर देखील एक पाव वाटे मी टाकली. आता हे छान आपण सगळं मिक्स करून घेणार आहोत. दूध पावडर आणि केशरमुळे आपल्या या खवा पोळीला जास्त छान टेस्ट येते. आता वेलची आणि जायफळची पावडर टाकून घेतली सर्वात शेवटी. आणि आता आपण छान असा घट्ट गोळा मळून घेतला आहे, पाहू शकता. आणि इथे पीठ आपलं तयार आहे. हे दोन्ही छान झालं तर आपली पोळी खूप छान होते व्यवस्थित. आता पाहू शकता आपण गोळा काढून घेतला आहे, त्यातला आपल्याला हवा तेवढा, जेवढा आपण पिठाचा गोळा घेऊ तेवढाच खव्याचा गोळा घ्यायचा बरोबर. आणि त्यामध्ये भरून पुरणपोळीसारखी आपण पोळी मस्त पाहू शकता. जेवढी आपल्याला मोठी करायची असेल तेवढी मोठी पोळी होते. खूप छान होतात खवा पोळ्या. तुम्ही करून पहा मैत्रिणींनो आणि मला कमेंटमध्ये कळवा कशा झाल्या पोळ्या ते. आता आपण तूप सोडून घ्यायचं आहे वरच्या बाजूने. तवा मध्यम आचेवरच असायला हवा, कारण खवा पटकन करपतो. साखर घातली आपण त्यात, त्यामुळे. दुसऱ्या बाजूला देखील तूप सोडून घेतलं आहे. कलर पाहू शकता किती छान आला आहे तो. दुसरी बाजू देखील छान कलर आलेला आहे. या पटपट भाजायच्या, फार हे नाही करायचं म्हणजे खूप. पाहू शकता छान फुगल्या आहेत आपल्या पोळ्या आणि कलर देखील खूप छान आला आहे त्यांना. भाजून झाली आपली. आता आपण काढून घ्यायची. सर्व करताना देखील आपण तूप टाकून सर्व करू शकतो. दुसरी पोळी तयार आहे आपली. आता ती मी टाकून घेणार आहे. पाहू शकता तूप टाकलं आहे पुन्हा. दुसऱ्या बाजूने देखील तूप टाकून घ्यायचं. छान असे बुडबुडे आले की उलटून घ्यायची ती. दुसरी बाजू देखील आपण छान भाजून घ्यायची आहे खरपूस. पाहू शकता छान फुगली आहे पोळी आपली. अशाच आपण आता सर्व पोळ्या करून घेणार आहोत. कसं वाटलं मैत्रिणींना व्हिडिओ? व्हिडिओ जर आवडला असेल तर प्लीज लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.